राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. जमिनीच्या ताब्यावरील वाद मिटवण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या सलोखा योजनेला 1 जानेवारी 2027 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. ही माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. शेतीविषयक जमिनीच्या मालकी, ताबा, मोजणी, बांध, रस्ते आदी कारणांवरून राज्यभरात हजारो वाद निर्माण झाले आहेत. अनेक प्रकरणे न्यायालयात वर्षानुवर्षे प्रलंबित असून त्याचा परिणाम कौटुंबिक नातेसंबंधांवर देखील होत आहे. वेळ, पैसा आणि मानसिक तणाव यामुळे शेतकरी अडचणीत सापडत आहेत. सलोखा योजना ही शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना असून, ज्या ठिकाणी एकाच गावात शेतकऱ्यांच्या जमिनीचा ताबा आणि नोंदणी एकमेकांशी विसंगत आहे, त्या ठिकाणी शांततापूर्ण मार्गाने समस्या सोडवण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. उदाहरणार्थ, एखाद्या शेतकऱ्याच्या नावावर असलेली जमीन दुसऱ्याच्या ताब्यात आणि दुसऱ्याच्या नावावरील जमीन पहिल्याच्या ताब्यात असल्यास दोघांमध्ये परस्पर सहमतीने जमीन बदल करून कायदेशीर दस्त नोंदणी करता येते. ही प्रक्रिया अगदी कमी खर्चात फक्त 1000 रुपये मुद्रांक शुल्क आणि 1000 रुपये नोंदणी शुल्कामध्ये पूर्ण करता येते. ही योजना 1 जानेवारी 2023 पासून लागू करण्यात आली होती. सुरुवातीला तिची मुदत 2 जानेवारी 2025 पर्यंत होती. मात्र शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद लक्षात घेऊन आता ती 1 जानेवारी 2027 पर्यंत वाढवण्यात आली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना न्यायालयात जाऊन वर्षानुवर्षे खटले लढण्याची गरज राहणार नाही. सहमतीपूर्वक जमीन ताबा बदल केल्याने वेळ, पैसा आणि मनस्ताप वाचणार आहे. त्यामुळे ही योजना शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणारी ठरणार आहे. महसूल मंत्री बावनकुळे यांनी सांगितले की, शेतकऱ्यांनी सलोखा योजनेचा अधिकाधिक लाभ घ्यावा. हे तात्पुरते नाही तर कायमस्वरूपी समाधान देणारे पाऊल आहे. महसूल विभागाने या योजनेसाठी गावनिहाय माहिती आणि मार्गदर्शनासाठी विशेष मोहीम राबवण्याचे संकेतही दिले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही जमिनीच्या वादातून सुटका करून घेऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.